मोदी सरकारचा निषेध असो, मोदी सरकारचा निषेध असो, निषेध असो, जय.
हल्ल्यामध्ये जे आमच्या बहीण ब- भगिनींचे कुंकू पुसल्या गेले, तिथे मोद तिथे त्या त्या ठिकाणी या आता भारतामध्ये भारताच्या लोकांनी, भारताचे पंतप्रधान यांनी एवढ्या मोठ्या यांनी सांगितले की बाबा मी प मी सिंदूर हे नाव दिलेलं आहे. मग आता तुम्ही सांगा, आता भारतासोबत जेव्हा जेव्हा मॅच खेळल्या जाते तिथे कुठे गेले पंतप्रधान? तेव्हा कुठे गेले? तेव्हाही त्यांनी थांबवायला पाहिजे होते. त्यांनी त्यांनी ॲक्च्युअल पंतप्रधानांनी क्रिकेट मॅच ही आपल्या भारतासोबत खेळ खेळून होती द्यायची, तरी पण त्यांनी हे कृत्य केलं आहे. त्यासाठी आम्ही सगळ्या महिला शिवसेना ही भाजपच्या महिलांना मान्य आहे का, एवढं मला सांगा तुम्ही. त्यासाठी आम्ही स्पीड पोस्टनी सिंदूरच्या सगळ्या डब्या जेवढ्या आमच्या भगिनींच्या आहेत तेवढ्या सिंदूरच्या डब डब्या स्पीड पोस्टनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवणार आहे. जय हिंद, जय.
मोदी सरकारने जी पाकिस्तान सोबत मॅच घेतलेली आहे, आज कित्येक महिलांचं त्यांनी कुंकू पुसलेलं आहे. ज्या पोरीच्या हातची मेहंदी सुद्धा सुटलेली नव्हती त्या पोरीचं सुद्धा कुंकू पुसलेलं गेलेलं आहे. त्या त्यांच्या मनावर काय परिणाम होत असेल हे फक्त त्यांना माहीत आहे, कारण ह्या मोदी सरकारला त्यांच्या मनाची काही घेणं देणं नाही. तरी तुम्ही पाकिस्तानसोबत आज मॅच ठेवलेली आहे, पण जनता इतकी काही मूर्ख नाही आहे की जी जनता मॅच पाहिल. बरेचसे लोक हे मॅच पाहणारच नाही आहे, जे पाहायचं तेच पाहतील, फक्त ते जे बीजेपी वाले लोक आहेत तेच पाहतील. त्याच्यासाठी आम्ही आज हे सिंदूर दिल्लीला मोदी सरकारला त्यांच्या त्यांच्यासाठी पाठवत आहोत. त्यांनी या सिंदूरचं काय करायचं काय नाही हे त्यांनी बघावं. आणि कोणाच्या लेकीबाईचं जर असं हृदय पिटून जर तुम्ही पंतप्रधान त्यांच्या याच्यावर पाय देऊन उभं होत असाल, हे कुठेतरी चुकीचं आहे. त्यासाठी आज महिला आघाडीने सगळ्यांनी सिंदूर जमा केले आणि सिंदूर आम्ही पोस्ट त्यांनी पाठवणार आहोत त्यांना सगळ्या महिला आघाडीतर्फे.
तुमचं नाव?